CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पारशिवनी येथे ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था तसंच जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा यांच्या मार्फत लोककलेचा मेळावा पार पडला. ज्ञानगंगा सांस्कृतिक लोककला महिला संस्था तसेच जनहित लोककला सेवा संस्था धापेवाडा संयुक्त विद्यमानाने पारशिवनी ताकिया मारुती देवस्थान येथे लोककलावंतांचा मेळावा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे आयोजक लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार श्री प्रकाशभाऊ जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी माननीय श्री नरेशजी बर्व लाभलेले होते. श्री प्रकाशभाऊ जाधव यांनी कलावंतांच्या येणाऱ्या अडचणी समजून घेतल्या आणि कलावंतांना योग्य ते मार्गदर्शन केले. संस्थेचे अध्यक्ष श्री बाबारावजी दुपारे यांनी कलावंतांच्या न्याय व हक्कासाठी सतत त्यांच्या पाठीशी उभे राहून कलावंतांच्या समस्या कशा सोडवता येईल याची मांडणी आपल्या प्रास्ताविकेतून केली. संस्थेचे सचिव सौ निशाताई खडसे यांनी महाराष्ट्रातील पारंपरिक लोककलेचा सर्वांगीण विकास व्हावा तसंच नवीन पिढीला जागृती करण्याचे उद्देशाने विदर्भात असलेल्या सर्व लोककलेच्या पथकांना मंच मिळावा असे आपल्या भाषणातून सांगितले. या मेळाव्याचे प्रमुख अतिथी म्हणून श्री पुरुषोत्तमजी घोटे यांनी या मेळाव्यात अतिशय मोलाचे सहकार्य केले. तसेच ज्ञानेश्वरजी बडवाईत, गोपाळराव कडू, दिलीपजी भोयर, मधुकरजी बेले, अजितराव कोरडे, मोरेश्वरजी फुलबांधे, दशरथजी आखरे, भाऊरावजी भोयर, नानाजी बावणे, शुभम घोटे, राजूजी वळके हे उपस्थित होते. या संस्थेचे महाराष्ट्र अध्यक्ष श्री मंगेशजी गमे, उपाध्यक्ष अशोकजी लोणारे, विदर्भ अध्यक्ष संजय काळे, नागपूर जिल्हा अध्यक्ष सुधाकरजी मुळेकर, उपाध्यक्ष प्रभाकरजी नागमाते, विजयजी जगभिये, रामाजी धुर्व, अमोल नेवारे, रामदास मोहतकर, सविता महल्ले, पुष्पा निंबुळकार, सुनीता भोयर, आशा जगताप, पुष्पा उमक, सीमा बोटरे, प्रीती बिंड, सुनीता शेलारे, कमल रामटेके, शिल्पा बांगडकर, सुलोचना नरोले, सुनीता हांडे, सुनीता रानडे, उषा खडसे, गीता बिजवे, आरती गावंडे. या मेळाव्यात शाहीर, भजन, कीर्तन, डहाका, भारूड, दंडार, पोवाडे, राष्ट्रीय गीत गायन, भीमगीते सर्व कलेचे सादरीकरण कलावंतांनी केले. नागपूर जिल्ह्यातील सर्व शाहिरी कलावंतांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्याला एकशे चोपन्न मंडळी उपस्थित राहून आपापली कला सादर केली. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर.
गिने चुने लोकांना माहित आहे, लक्षात घ्या. म्हणून आज माझी पण छप्पन इंची तोंड आहे, पण माझ्या सत्तावन्न इंचीची छाती झाली आहे. माझे या भागाचे लाडके खासदार यांनी सांगितलं की बाबा शंभर टक्के मी तुमच्या पाठीशी आहो. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. चला, माझे या भागाचे लाडके खासदार वेळका होईना प्रकाशजी जाधव साहेब कार्यक्रमाला उपस्थित झाले. तसेच आमचे मित्र म्हणता येईल आणि त्यांचं पण नेतृत्व कला कमिटी पूर्ण पार पारशिवनी तालुक्यामध्ये खूप जोरदार नेतृत्व आहे. आपल्याला त्यांच्याच बरोबर एक चांगला असं नेतृत्व मिळालेलं आहे. त्यांचे मला वाटतं चुलत भाऊ असायला पाहिजे ते नाही हा? ते आता जे निवडून आले आहे बर्वे साहेब, तर त्यांच्या माध्यमातून मला अपेक्षा आहे तुमच्याकडून साहेब की एवढा मोठा आज इतिहास जो आहे, इथे घडलेला इतिहास आहे, तर काही ना काही सर्व कलाकारांच्या वतीने.
जे सत्य सांगतो आहे हे एवढ्या वयातले कलावंत काय मागतात तुम्हाला? त्यांची कला त्यांनी सादर केलेली आहे. एखादी कमिटी असते, त्याच्या पुढे बोलवा, दोन लाईनी त्याला बोलायला लावा. एखादं वाद्य त्यांनी नेलं असेल की मी भजनामध्ये वाद्य वाजवत आहे, त्याला वाद्य वाजवायला लावा. स्वतःचं परीक्षण करून घ्या आणि मग त्याला द्या ना, कोणी विरोध केला. पण कलावंतच नाही, समितीमध्ये आहे, एखाद्या राजकीय पक्षात आहे, म्हणून बायकोला आणू दे, जावयाला आणू दे, बहिणीला आणू दे, वय किती, पस्तीस वाला पंचा पन्नासच्या वरचं सर्टिफिकेट लावतो, कुठंच भजन बिजन काही कधी केलं नाही, तोही आपले प्रमाणपत्र जोडतो, घरी छापतो, ठप्पे मारतो, सादर करतो, अधिकाऱ्यांना दोन पैसे देतो आणि आपला सगळं अनुदान लाटून घेतो. हा तमाशा खऱ्या अर्थानं आपण तर तमाशखोर आहोत. आपण तमाशा केला तर मुश्किल. अशा चाचपणी झाली पाहिजे ना. जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं, मी माझी खासदार म्हणून मी अर्ज लावला. आताचा खासदार आपण सगळ्यांनी निवडून आणला ना महाविकास आघाडीचा, बबलू बर्वे, हे नरेश बर्वे त्या सगळ्या निवडणुकीचे सूत्रधार होतो. आणि म्हणून चिंता करण्याचा विषय नाही. आता खासदार आहेत, पुन्हा निवडणुका येत आहेत, निवडणुका येतात आणि निवडणुका निघून जात आहेत, पण आपला प्रश्न कागदावर असतो, आपला प्रश्न चौकशीत असतो, आपला प्रश्न आम्ही सगळे शोधाशोध घेतो आहोत, हा कागद शोधतो आहोत, तो कागद शोधतो आहोत. म्हणून सगळे अधिकारी ज्यांनी भ्रष्टाचार केला, ज्यांनी पैसे खाल्ले, ज्यांनी हे सगळं अनुदान लाटून घेतलंय, त्या सगळ्या लोकांना धडा शिकवण्याचा जो तुमचा कार्यक्रम आहे ना, मी सांगून देतो, तुमच्या न्यायासाठी शेवटपर्यंत कुठल्याही टोकाला जाण्याची गरज पडेल तरी मी त्याचं नेतृत्व करेल म्हणजे करेल. नाही येणाऱ्या आठवड्यामध्ये बाबाराव बडबड करत होते मागच्या वेळेला, मी कुंबड्याला वगैरे काही आलो होतो. ह्या अर्ज यांनी चोऱ्या केल्या, याचा तपास करा, जुना होता, अध्यक्ष होता. मी म्हटलं थांब थोडा शांत, मला समजून घेऊ दे, मला जिल्हाधिकाऱ्याला बोलू दे. अनुदान जे आपल्याला देतं त्या समितीकडे अर्ज करावे लागतील, त्या कमिटीला सांगावं लागेल, चुकीच्या लोकांना दिलं असेल तर आम्ही कोर्ट कचेरीत जाणार नाही, आम्ही वर्षानुवर्ष तुमच्या न्यायाची वाट पाहणार नाही. मात्र कागद जर खोटे असतील तर तू काय कलेक्टर असू दे की कलेक्टरचा बाप असू दे, न्याय आपण खेचून आणू, एवढा विश्वास मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी वाटतो. आपण खूप पवित्र काम करताय, अंधश्रद्धेच्या विरुद्ध आपण निनाद करताय, आपला स्वर त्यांच्या कानावर जातो, आपले शब्द पडले की त्याच्या डोक्यामध्ये जनजागृती होते की हो खरंच मी अंधश्रद्धेच्या मागे लागलो. अशिक्षित लोक आहेत त्यांना मूर्ख बनवलं जातं, त्यांना सामाजिक दृष्टिकोनातून आणि परंपरा रूढीच्या परंपरेतून त्या सगळ्या लोकांचं जीवन मातीमोल होत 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 चाललेलं आहे. मंदिरामध्ये घंट्या वाजवणं, मंदिरामध्ये भजनं करणं, कीर्तन करणं, एक अध्यात्माचं अधिपत्य निर्माण करणं आणि लोकांच्या मनावर परिवर्तनासाठी बाध्य करणं, अशा पद्धतीचे विषय तुम्ही हाताळता.